एकोणीसशे शहाण्णवच्या लग्नाचा व्हिडिओ टाकल्यानंतर असं समजलं की कित्येक लोक नव्वदचे आयुष्य मिस करत आहेत. म्हणूनच घेऊन आले आहे हा व्हिडिओ त्यांच्यासाठी ज्यांना थोडा वेळ का होईना हा क्षण पुन्हा जगता यावा. मातीची घरं, रॉकेलच्या चिमण्या, रॉकेलचे कंदील त्या काळी घराघरात असायचे. नव्वदच्या दशकात साठ मिनिटाच्या कॅसेट, मग नंतर नव्वद मिनिटाच्या कोऱ्या कॅसेट मिळायला लागल्या. आता क्वचितच ती गाणी ऐकायला मिळतात. रेडिओ तर फार दुर्मिळ झाले. पूर्ण गावात एकच फोटोग्राफर असायचा. जे पण काही फोटो काढायचे असतील तो एकच फोटोग्राफर काढायचा. पूर्वीच्या काळी गावांमध्ये जी लग्न व्हायची ना त्याची मज्जा काही वेगळीच होती. मातीचा चिखल करून त्यावर विटा मांडून त्याने त्याला चिखलाने लिंपून सुलांगण तयार करायचे. मग किराण्याची पोती सामान सुमान बाहेर यायचं. मोठमोठ्या लाकडाच्या ढलप्या सारून नारळ वाढवून चुलांगण पेटवायचे. लापशी, बुंदी, भात, आमटी हे ठरलेले आयटम. मोठ्या बारदाण्यावर दोनशे दोनशे लोकांच्या पंक्ती उठायच्या. आता लोक बुंदी, भात, आमटी या जेवणाला हलकं समजतात. असो. नाईन्टीजचे बालपण म्हणजे बाहेरच्या हवामानाचा आनंद घेणे, मित्रमैत्रिणींसोबत खेळणे आणि साधे निरागस जीवन जगणे. या काळात तंत्रज्ञानाला जास्त महत्त्व नव्हते, पण माणूस आणि निसर्गासोबत सोबत संबंध अधिक दृढ होते. लग्न समारंभ तसेच गावात कुणाची मैत झाली असेल तर सर्व समाज एकत्र व्हायचा. खास करून लग्नात फार मज्जा असायची बरं. आदल्या रात्री बनवली जायची ती फक्त बुंदी. अनुभवी माणसं घाण्यावर बसले की इकडं तिकडं गावातल्या दुकानातून पत्र्याची पेटी आणून पत्रे अंथरून त्यावर बुंदी वाळवली जायची, नाहीतर धुतलेल्या तळवटावर वाळवली जायची. ही बुंदी जसजशी जुनी व्हायची आणि कडक व्हायची तशी तशी टेस्ट भारी लागायची. आता बुंदी, लापशी, सार भात शहरात सोडा, गावातसुद्धा हलकं समजतात.
आता बोलू मेकअपवर. मेकअप म्हणजे काय तर खोबरेल तेल, पावडर, बस एवढंच. महिला असतील तर कुंकू आणि मेण. शाळेची मजा तर काही औरच. दुपारपर्यंत शाळा करायची, दुपारनंतर गेटवरून उड्या मारून घरी जायचं. पण घरी कोण जातं? कोणाची तरी लग्नाची वरात किंवा माळावर जाऊन खेळत बसायचं. तो काळच खूप वेगळा होता. मित्रमैत्रिणींसोबत क्रिकेट, कबड्डी, लपंडाव, सायकल आणि इतर खेळ खेळणे हे नेहमीचे होते. सायकलवर फिरणं आणि सार्वजनिक ठिकाणी खेळणं याला खूप महत्त्व होतं. Cartoon network, P K B आणि दूरदर्शनसारखी टी व्ही चॅनल मुलांसाठी खूप लोकप्रिय होती. कॅसेट प्लेयर आणि ट्यून्सवर गाणी ऐकणे आणि मित्रमैत्रिणींसोबत गाणी ऐकणे हे नेहमीचं होतं. पुस्तक वाचणे आणि कथा ऐकणे हे बालपणात एक खास अनुभव होता. लँडलाईन फोन, पेजर आणि मोबाईल हे तंत्रज्ञान हळूहळू वाढत होतं. नाईन्टीजचे बालपण साधे आणि निरागस होते. मुलांना बाहेर खेळायला जायला जास्त आवडायचं आणि त्यांच्यात कोणताही ताण नसायचा. आजच्या तुलनेत नव्वदच्या दशकामध्ये तंत्रज्ञान कमी होते, ज्यामुळे मुलांना निसर्गासोबत आणि एकमेकांसोबत जास्त वेळ घालवता आला. मित्रमैत्री, कुटुंबियासोबत जास्त वेळ घालवण्याने सामाजिक संबंध दृढ झाले. प्रॉपर्टीची वाटणी किंवा दोन चुली म्हणजे जणू पापच. कितीही वयस्कर झाले तरी भाऊ भाऊ कधीच वेगळे होणार नाहीत का वाटणी मागणार नाहीत. कित्येक वयस्कर भाऊ भाऊ एका ताटात जेवताना बघितले आहेत. आत्ताच्या या मॉडर्न पिढीला एकटेपणाची सवय झाली, त्यामुळे हा देखील आनंद गमावून बसली. तारेपासून बनवलेली गाडीची सर तुमच्या कुठल्याच किमती गाडीला येणार नाही. जीवाचा आटापिटा करून ती गाडी बनवायची आणि गावभर खेळत फिरायचे. चपाती आणि तूप साखरेचा रोलची किंमत तुमच्या स्प्रिंग रोलला कधीच येणार नाही. कॅमलच्या पत्र्याच्या कंपासची सर आत्ताच्या पाचशे सहाशे रुपयाच्या कंपासला कधीच येणार नाही. त्यात स्वच्छ अक्षरात लिहून ठेवलेलं वेळापत्रक आणि त्यात पी टीच्या तासाची आतुरता. गोट्या म्हणजे काय हे आजच्या मुलांना समजणार नाही, पण गोट्या खेळणं म्हणजे जीव का प्राण. तहान भूक हे विसरून हा खेळ खेळला जायचा आणि मुली खडे खेळायच्या. आम्हाला आज देखील खेळता येतात बरं. कित्येकदा वाटतं एक दिवसासाठी का होईना पुन्हा बालपण मिळावं, मन भरून खेळण्यासाठी, बेंचवर बसून अभ्यास करण्यासाठी, उशिरा शाळेत गेल्यावर मार खाण्यासाठी, त्या एका पीटीच्या तासासाठी. आणि हो, दुपारच्या सुट्टीत अजिबात पळून जाणार नाही, गृहपाठ देखील पूर्ण करेन, पण एक दिवसासाठी तरी दहा लहानपण दे रे देवा.
परंतु शेवटी हेच स्वीकारावं लागेल की गेले ते दिवस आणि राहिले त्या आठवणी. शेवटची पिढी आता आपल्या नशिबात आहे. जगून घ्या, वयस्कर लोकांना प्रेम द्या आणि त्यांचे अनुभव आणि संस्कार घ्या. आपलं बालपण ज्यांनी सुंदर केलं अशा आजींना आजोबांना आपण वेळ दिला पाहिजे. तसेच त्यांच्याकडून अजूनही ज्या गोष्टी आपल्याला हव्यात त्या गोष्टी शिकल्या पाहिजेत.
अरे प्रत्येकाने तुमचा मोबाईल आणि टीव्ही तुम्हाला सुधरू देत नाही ना. झाला दोन तीन तासाचा अभ्यास, थोबाडाला मोबाईल लावला की तुमची आजी म्हणून सांगते, राग येऊ द्यायचा नाही. सर्व काय दारं बंद करता, टीव्ही बघता. टीव्ही आपल्या शरीराचं अक्ष वळून घेते, मोबाईल आपल्या डोक्याला परिणाम करते.
भीमा इंद्रायणी नदीला शंभूच्या रक्ताचा वाहिला पूर, साखळ दंड गुराशी आवळून गरजते तुळापूर. बंदिस्त जरी असला रयतेचा राजा, नाही झुकला शंभू माझा. औरंगजेबाने छळ केला नाही छळाला पारावारा, मृत्यू पावला नाही झुकला शंभू माझा. स्वराज्य रक्षक हिंदवीसाठी अमर झाले राजा. आता ओळी म्हणते जात्या.
कधी कडक शिस्तीत मारलेला धपाटा किंवा प्रेमानं दिलेली थाप, या दोन्ही गोष्टी आपल्याला ह्याच पिढीकडून मिळणार आहेत. ह्या आजोबांचं हिडन टॅलेंट बघा.
ಹೊಸದಿಲ್ಲ ವಾಸುಳ ಹುಬ್ಬಳ್ಳಿ ಊರ ಚಿತ್ರದುರ್ಗ ಮಠಕ್ಕೆ ಮಗನೇ ಮರಿ ಬಿಟ್ಟು ಮಗನೇ ನಿನಗ ಮಗನ ಹಾಡ್ದೆ ಮರಿ ಗಂಡ ಮನೆಯಾಗಿಲ್ಲ.
ಇದೇ ಬರ್ತಲ್ಲ ಮ್ಯೂಸಿಕ್.
ನೀವು ಮನೆ ಹಾಕೋರು ಯಾವ
ನೀ ಯಾವತ್ತೇ ಅದು ಅದು ಹೇಳ್ಬೇಡ ಬಾಯಿಲಿ, ಅದು ಉಸುಲು ಸಾಟ ಹಚ್ಚಂಗಿಲ್ಲ.
ಬೇಡ ತಮ್ಮ ಹಣ ತುಂಬ್ಕೋ, ಹಣ ತುಂಬ್ಕೋ.
ಉಸುಲು ಇದ್ರಾಗ ಬರ್ಬೇಕು, ಅದ್ರಾಗ ಏನ್ ಮಾಡುದು?
ಆ ತವರೂರ ಮನೆ ನೋಡಲು ಬಂದೆ ತಾಯಿ ನೆನಪಾಗಿ ಕಣ್ಣಿ ನೀರು.
ಹಾ ಅದೇ.
ಟೋನ್ ಚೇಂಜ್ ಆಗಲ್ಲ, ಒಂದೇ ಒಟ್ಟು.
ಈಗ ಆಯ್ತ ನೋಡಿ, ಈಗ ಚೇಂಜ್ ಆಯ್ತಲ್ಲ.
ಹತ್ತು ಹನ್ನೆರಡು ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ತಾಯಿ ತಂದೆ ಪ್ರೀತಿಗಳು ಜಲ್ಲೆ ತವರೂರ ಮನೆ ನೋಡಲು ಬಲ್ಲೆ ತಾಯಿ ನೆನಪಾಗಿ ಕಣ್ಣಿ ನೀರು. ಅಣ್ಣ ಹೆಂಡತಿ ಬಾಳ ಕೊಡಿ ಅಣ್ಣ ಬಾಗಿಲು ಹೋಗಿ ನಿಂತೇನ ಅಣ್ಣ ಅಣ್ಣ ಮಾತಲಾದ ಫಾದೆಲೋ ಅಣ್ಣ ಅಣ್ಣ ಹೆಂಡತಿ.
अशाच मनोरंजनात्मक गोष्टींसाठी आपला चॅनेल नक्की सबस्क्राईब करा.